कसा देत नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
सफाई कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या वतीने क्युमाइन क्लब येथे 3 दिवसांचं धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. मनपा प्रशासनाने प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरे बांधून द्यावी, सफाई कामगारांच्या वारसांना 30 दिवसात नियुक्ती द्यावी, सफाई कामगारांच्या मुलांना व मुलींना मानधन तत्वावर नोकरी द्यावी, सेवानिवृत्त सफाई कामगारांना वाढीव उपदानाची व सातव्या वेतन आयोगाची रक्कम त्वरित देण्यात यावी, महानगरपालिका कर्मचारी व सफाई कामगार यांच्या ॲडव्हान्समध्ये वाढ करण्यात यावी, सफाई कामगारांना त्यांच्या सुरक्षेसाठी साडी, गणवेश, स्वेटर, चप्पल, बूट, गमबूट, पाट्या, झाडू, गटर पावडी इत्यादी तात्काळ देण्यात यावे. यांसह इतर विविध मागण्यांसंदर्भात सफाई कामगारांनी 3 दिवसांचं धरणं आंदोलन पुकारलं आहे.
संघर्षवादी सफाई कामगार संघटनेतर्फे आजपासून सफाई कामगारांच्या मागण्यासंदर्भात 3 दिवसीय धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात महापालिका प्रशासनाला आम्ही 15 दिवसापूर्वी पत्र दिलेले आहे. तर आमची सर्वात पहिली मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना 650 स्क्वेअर फुटाचे घरं बांधून द्यावे. कारण दरवर्षी हा जो 2-2 कोटी रुपये निधी येतो राज्य शासनाचा, हा निधी परत जातो. महानगरपालिका प्रशासनाने याच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. आज तगायत ती कारवाई झालेली नाही. तरी महापालिका प्रशासनाने त्यावर कारवाई करावी. दुसरी आमची मागणी अशी आहे की सफाई कामगारांच्या मुलांना मानधन तत्वावर नोकरी द्यावी. जे शिक्षित असतील, पदवीधर असतील, त्या हिशोबाने त्यांना ज्या जागी पात्रता असेल त्या जागी त्यांना नोकरी देण्यात यावी. आमची तिसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांच्या वारसांचे जे प्रलंबित प्रकरण आहेत त्या प्रलंबित प्रकरणं तात्काळ निकाली काढावी. कारण जेणेकरून 2-2 3-3 वर्षापासून जे प्रकरणं थांबलेत तर त्या प्रकरणांना न्याय द्यावा आणि त्यांच्या सफाई कामगारांच्या मुलांना न्याय मिळावा, ही आमची तिसरी मागणी आहे. आमची चौथी मागणी अशी आहे की सेवानिवृत्त सफाई कर्मचारी जो आहे 1/1/16 पासून 7 वेतन लागलेलं आहे. आज कमीत कमी त्याला 10वं वर्ष चालू आहे वाटतं, 10वं वर्ष झालेलं आहे, तरी त्याच्या रकमा घेणं बाकी आहेत. त्या कामी महापालिका प्रशासनाने लक्ष द्यावं, ही आमची चौथी मागणी आहे. आमची पाचवी मागणी अशी आहे की महानगरपालिकेतील जे कार्यरत कर्मचारी आहेत, सफाई कामगार असो कार्यालयीन कर्मचारी असो, यांना जो मिळणारा ॲडव्हान्स आहे ते फक्त 12,500 रुपये. 12,500 रुपयामध्ये दिवाळी, 14 एप्रिल किंवा रमजान हे सण साजरे होत नाही, कारण एवढी वाढती महागाई आहे, त्यामुळे तेवढ्या पैशामध्ये त्यांचा सण साजरा होत नाही. तर ती रक्कम वाढवून 25,000 रुपये करण्यात यावी, अशी आमची चौथी मागणी आहे. आमची पाचवी मागणी अशी आहे की सफाई कामगारांना दरवर्षी बदलत्या ऋतूप्रमाणे छत्री, रेनकोट, स्वेटर, मफलर, तुम्हाला सांगू त्यांना ड्रेस, गणवेश, साड्या हे दिलं जातं. आणि दुसरी गोष्ट, त्यांना ज्या कामासाठी लागणारं साहित्य आहे, पाटी, पावडे, झाडू, गटर पावडी, तुम्हाला सांगू गंबूट, हे त्यांच्या कामासाठी लागणारे साधनं आहेत. हे साधनं पूर्वी सर्व दिले जायचे, पण आता महापालिकेने ते देणं बंद केलेलं आहे. ते त्वरित सुरू करावं आणि कर्मचाऱ्यांना ते साधनं द्यावी, कामगारांची साधनं द्यावी आणि त्यांना जे लागणाऱ्या ऋतूप्रमाणे गणवेश, साड्या, रेनकोट, छत्री हे त्वरित त्यांना देणं सुरू करावं, अशी आमची सहावी मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 3 महिन्यापासून कामगारांचे पगार हे 10 तारखेनंतर उशिराने होत आहेत. तर राज्य शासनाला आमची विनंती अशी की जी तुम्ही निधी पाठवतात तो निधी जर वेळेवर आला तर कामगारांचे पगार हे 5 तारखेच्या आत होतील. ती निधी वेळेवर येत नसल्यामुळं कामगारांचे पगार 20-20 तारखेपर्यंत होत आहेत. 3-4 महिन्यापासून सतत असं होतं आहे. तर त्यासाठी महानगर पालिका प्रशासनाने राज्य शासनाला पाठपुरावा करून तो निधी लवकरात लवकर कसा मिळवता येईल या कामी महापालिका प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत आमच्या मागण्यांची दखल महापालिका प्रशासनाने घ्यावी, अशी आमची त्यांना विनंती आहे.
यावेळी संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचे मुनाफ शेख कादर, बाप्पू खरात, राजू पगारे, किशोर मोरे, वसीम शेख, मोहन शिंदे, अशोक खैरनार, समशेर बेग, आसिफ बेग यांच्यासह सफाई कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.